नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण भाग एक मधील सर्वात अखेरचं कलम पाहणार आहोत, कलम चार. Laws made under Article two and three to provide for amendments for the first and fourth schedule are supplemental, incidental and consequential matters. याचा अर्थ आहे पहिल्या व चौथ्या अनुसूचीच्या सुधारणेसाठी, जी पहिली अनुसूची होती आणि जी चौथी अनुसूची होती यांच्या सुधारणेसाठी आणि पूरक अनुषंगिक व परिणामस्वरूप बाबींकरिता तरतूद करण्यासाठी अनुच्छेद दोन व तीन अन्वयी करण्यात आलेले कायदे. आता हे सगळं डोक्यावरून गेलेलं असेल, मला माहिती आहे. इन शॉर्ट सांगतो तुम्हाला, एवढं काही करत बसायची गरज नाही आहे. आपण आर्टिकल दोन आणि Article तीन या दोन गोष्टीबद्दल इथं बोललेलं आहे. ठीक आहे. आर्टिकल दोन नुसार जे भारतीय संघाचा भाग नाही आहेत अशांना भारतीय संघामध्ये समाविष्ट करणं, त्याबद्दल बोललेलं आहे. आणि आर्टिकल तीनमध्ये बोललेलं आहे की जे आहेत भारतीय संघामध्ये त्यांचं राज्यक्षेत्र बदलणं, त्यांचं नाव बदलणं, अशा गोष्टी करणं. ठीक आहे. आता ही जी दोन गोष्टी करतोय आपण, जर आपण कलम दोन नुसार एखाद्या क्षेत्राला भारतीय संघामध्ये घेतलं तर कोणत्या गोष्टी बदलणार आहेत बघा. जी आपली पहिली अनुसूची आहे त्या पहिल्या अनुसूचीमध्ये काय दिलेलं आहे, आपण कलम एकमध्येच पाहिलं होतं. पहिल्या अनुसूचीमध्ये काय दिलेलं आहे, पूर्वी चार प्रांतामध्ये होतं एकोणीसशे छप्पनच्या अगोदर. त्याच्यानंतर काय आहे, सध्या अठ्ठावीस राज्य आणि आपले आठ यू टी जी आहेत त्यांची नावे आहेत त्यात, बरोबर, पहिल्या अनुसूचीमध्ये. आणि चौथ्या अनुसूचीमध्ये जर पाहिलं, तुम्हाला माहिती नसलं तर सांगतो, हे जे राज्य आणि यू टी आहेत ह्यांच्या राज्यसभेच्या, राज्यसभा एक संसदेचा भाग असतं, राज्यसभेच्या जागा किती असतात काय नाही याबद्दल यामध्ये तरतूद आहे. कशामध्ये, अनुसूची चारमध्ये. आता जाऊ बेसिकवरती. जर तुम्ही आर्टिकल दोन नुसार एक बदल केला, ठीक आहे, आर्टिकल दोन नुसार मी म्हणतो एक बदल केला तुम्ही, समजा सिक्कीम आहे आपलं, सिक्कीमला जेव्हा आपण छत्तीसवी घटना दुरुस्ती केली होती, त्याचं एक्झाम्पल घेऊ म्हणताना तुम्हाला पाठवून जाईल. छत्तीसवी घटना दुरुस्ती केली होती आपण एकोणीसशे पंच्याहत्तरला, ठीक आहे. त्या छत्तीसव्या घटना दुरुस्तीनंतर सिक्कीमला आपण भारताचा राज्य बनवलं, त्यासाठी आर्टिकल तीनशे एकाहत्तर एफ आपण टाकलं होतं, बरोबर. आता भारताचं राज्य आपण सिक्कीमला बनवलेलं आहे आणि अनुसूची एकमध्ये काय आहे, आपल्या पूर्ण भारतीय क्षेत्रामध्ये असलेले राज्य आणि युनियन टेरिटरीची नावे आहेत. आता जेव्हा आपण ह्या सिक्कीमला आपला भारताचा भाग बनवलेला आहे तर ह्याचं नाव ह्या पहिल्या अनुसूचीमध्ये टाकणे इम्पॉर्टंट आहे का नाही, आहे ना, कारण आपण सिक्कीमला एक राज्य बनवलेलं आहे भारताचं, तर मग याचं नाव पहिल्या अनुसूचीमध्ये जे राज्यांची नावे आहेत त्या नावामध्ये जायला पाहिजे. हो, म्हणजे जेव्हा आपण एखादी स्टेट बनवतोय किंवा ॲड करतोय तेव्हा पहिल्या अनुसूचीमध्ये बदल होतोय, होणारच आहे, बरोबर. आता जाऊ अनुसूची चारकडे. पहिल्या अनुसूचीत बदल झाला हे मान्य आहे तुम्हाला, बरोबर. आता अनुसूची चारमध्ये जे पहिल्या अनुसूचीमध्ये जी नावं आहेत, जी अठ्ठावीस राज्य आहेत, त्या अठ्ठावीस राज्याचीच जशाच तशी नावं आहेत चारमध्ये, अनुसूची चारमध्ये.
आणि त्या राज्यांमधील असलेल्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांच्या राज्यसभेच्या जागा आहेत. ठीक आहे. पण जर एखादी गोष्ट जी अनुसूची एक आहे त्या अनुसूची एकमध्ये एखादी राज्य ॲड झालं, मग त्या एखादी राज्यामध्ये त्यांचं प्रशासन चालवण्यासाठी त्यांची पण काही लोक राज्यसभेमध्ये पाहिजे ना, ते या लोकांना त्यांच्या राज्यसभेच्या जागा निर्धारित करण्यासाठी त्यांचं पण नाव अनुसूची चारमध्ये जावं लागतं, बरोबर. म्हणजे जे आपण एखादी स्टेट समजा हाच सिक्कीम टाकला होता, ठीक आहे, मग सिक्कीमला आपण राज्यसभेच्या जागा काही ना काही द्याव्या लागतीलच ना. उगं राज्य बनवून सगळं होणार आहे का? नाही, त्याचं प्रशासन चालवावं लागणार आहे. जर फक्त युनियन टेरिटरी असली वेगळी गोष्ट होती, केंद्र शासन चालवतं, परंतु जर त्याला आपण राज्य बनवले असेल तर त्याचं प्रशासन खूप महत्त्वाचं आहे. राज्य बनवून फायदा काय, मग उद्याच विकायला लागेल राज्य ते, बरोबर. मग त्याचं प्रशासन चालवण्यासाठी त्यामध्ये लोकसभा, राज्यसभा या जागा तर पाहिजेच ना. मग त्यासाठी आपल्याला ते अनुसूची चारमध्ये त्या राज्याच्या जागा निर्धारित करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे जेव्हा आपण एखादे राज्य एखादे राज्य बनवतो, स्थापन करतो, किंवा जेव्हा आपण एखाद्या राज्याचे क्षेत्र बदलतोय, बरोबर, एखाद्या बाउंड्री बदलल्या, समजा एखाद्या राज्यामधल्या काही जिल्हे, चार पाच जिल्हे काढले आणि दुसऱ्या राज्यात टाकले, तर त्या जिल्ह्यांची लोकसंख्या वाढली ना, मग त्या राज्याची लोकसंख्या वाढलेली आहे, त्याचप्रमाणे त्यांना राज्यसभेच्या जागा द्याव्या लागतील, त्यासाठी पण त्यामध्ये ब बदल करावे लागतात. त्या आर्टिकल दोन आणि Article तीन नुसार कोणत्याही प्रकारचा बदल जर आपण करत असू आपल्या राज्यक्षेत्रामध्ये, तर त्यासाठी अनुसूची एक आणि अनुसूची चार हे बदललेच जातात, नेहमीच बदलावं लागतं त्यांना, बरोबर. मग नेहमी नेहमी त्यांनी आर्टिकल एक मध्ये आम्ही अनुसूची एक मध्ये आणि अनुसूची चार मध्ये बदल करतोय असं सांगू नये, त्यासाठी त्यांनी सांगितले की जेव्हा आम्ही कलम दोन आणि कलम तीन यानुसार कोणताही कायदा करू, बरोबर, कलम दोन आणि कलम तीन नुसार या कोणताही कायदा करू, त्या कायद्याच्या तरतुदी लागू करण्यासाठी आवश्यक अशा पहिली अनुसूची आणि चौथी अनुसूची यात सुधारणा करण्याविषयी, म्हणजे आम्ही जे कलम ज्या कलमानुसार आम्ही कायदा आणतोय त्यानुसार जर कोणती गोष्ट असेल, एका एखाद्या अनुसूचीमध्ये सुधारणा करायची असेल तर ती सुधारणा करण्याविषयीच्या तरतुदी जे आम्ही कायदा करतोय त्या कायद्यामध्येच आहेत असतील असं म्हणणं आहे. आणि संसदेला आवश्यक वाटतील अशाही पूरक, अनुषंगिक आणि परिणामस्वरूप तरतुदी, आणि जर संसदेला आणि काही गोष्टी वाटल्या जी सप्लिमेंटरी आहेत, पूरक आहेत, अशा गोष्टी पण त्यामध्ये अंतर्भूत असतील असं आर्टिकल चारचं म्हणणं आहे. आणि आपण कोणतेही आर्टिकल दोन आणि Article तीन नुसार एखादी जर राज्य बनवतोय किंवा क्षेत्र चेंज वगैरे करतोय तेव्हा आपण जे सगळ्या गोष्टी करतोय ते कशा करतोय, साध्या बहुमतानं, ठीक आहे, साध्या बहुमतानं. साध्या बहुमतानं जेव्हा आपण एखादी गोष्ट करतोय तर ती गोष्ट ही घटना दुरुस्ती समजली जात नाही असं Article तीनशे अडुसष्ट सांगतं. Article तीनशे अडुसष्ट नुसार जर एखादी कायदा हा साध्या बहुमताने पास होत असेल तर तो घटना दुरुस्ती समजला जात नाही. त्यामुळे जेव्हा आपण आर्टिकल दोन आणि Article तीन यानुसार कोणता कायदा करतोय तर तो कायदा हा घटना दुरुस्ती नसणार हे आपल्याला स्वतः आर्टिकल चार सांगतंय आणि त्यासोबतच Article तीनशे अडुसष्ट सांगतंय.
त्यासोबतच आता आपण आपल्या हँड रिटन नोट्स पाहू एकदम शॉर्टमध्ये. कलम चार सांगते की कलम दोन व कलम तीन अंतर्गत करण्यात आलेले कायदे, हे जे कायदे केलेले आहेत त्यानुसार पहिली अनुसूची आणि चौथी अनुसूची यामध्ये बदल होतात, बरोबर. कारण हे जे कायदे केलेत आपण कलम दोन व कलम तीन अंतर्गत करण्यात आलेले कायदे, हे कायदे केल्यास कशात बदल होतात? यांच्यात बदल होतात. कशामध्ये बदल होतात? पहिली अनुसूची आणि चौथी अनुसूची. पहिल्या अनुसूचीमध्ये काय लिहिलेलं आहे? अठ्ठावीस राज्य आणि आठ युनियन टेरिटरीज यांची नावे, म्हणजे आपल्या भारताचं राज्यक्षेत्र काय आहे यांचं पूर्ण सविस्तर आढावा आहे पहिल्या अनुसूचीमध्ये. आणि अनुसूची चारमध्ये काय आहे? त्यांच्या राज्यसभेतील जागा, राज्यसभेतील जागा. ठीक आहे, मग या दोन अनुसूचीमध्ये बदल होतील, त्यामुळे या कायद्यांमध्ये या बदलांबद्दल तरतुदी केल्या असतील. म्हणजे हे जे कायदे करताय संसद कलम दोन आणि कलम तीन नुसार केलेले कायदे, त्यामध्ये ह्या पहिल्या अनुसूची आणि चौथ्या अनुसूची ह्यामध्ये जे बदल होणार आहेत त्यांच्याबद्दल पण तरतुदी असणार आहेत. हे जे कायदे करतात कलम दोन व तीन नुसार, हे सगळे कायदे कसे होणार आहेत? साध्या बहुमताने होणार आहेत. त्यामुळे Article तीनशे अडुसष्ट नुसार याला घटना दुरुस्ती समजले जात नाही. Article तीनशे अडुसष्ट सांगतं की जर एखादी कायदा तुम्ही साध्या बहुमताने केलेला असेल तर तो कायदा घटना दुरुस्ती समजला जात नाही. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या भारतीय संविधानाचा भाग एक संपूर्णरित्या संपवलेला आहे. कलम एक, कलम दोन, कलम तीन आणि कलम चार ही चारही पण कलमं मला वाटतं की जेवढी इन्फॉर्मेशन असेल या चार कलमामध्ये इम्पॉर्टंट, तेवढी सगळी इन्फॉर्मेशन जे परीक्षेला लागेल तेवढी सगळी इन्फॉर्मेशन आहे याच्यामध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कलम चार सुद्धा संपवलेला आहे. आशा करतो तुम्हाला आतापर्यंतची सर्व कलमे व्यवस्थितरित्या समजली असतील. जर तुम्ही अन्य कलमे पाहिली नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.